गेले वाटत ते.
भेंडे गेला, भेंडे पण आला होता ना.
लाकडा झालीत ना बहुतेक, खुपटी भरेल काय? हा, इकडे सर्वेश आलाय. सर्वेश हाय कर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या घराचं काम जस्ट सुरू झाले आहे. 2 दिवस थांबलं होतं, जस्ट आता कामगार आले आहेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे. आणि घराच्या आजूबाजूचा परिसर जस्ट आता तोडफोड सुरू आहे, झाडं वगैरे तोडण्याचं काम सुरू आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. जस्ट आंबा तोडायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता. घरासमोरील मोठा आंबा आहे, जस्ट तोडत आहेत. मित्रांनो, या भल्या मोठ्या आंब्याचं लोड तिकडे घराकडे जाऊ नये त्यासाठी आंब्याला शेडा लावलेला आहे आणि ते सर्वजण ओढत आहेत, पाहू शकता.
येऊ दे गाड्या किती येत आहेत त्या.
मित्रांनो, हे भले मोठे आंब्याचे झाड कोणतीही वैयक्तिक दुखापत न होता या सर्व कारागिरांनी छान अशा प्रकारे तोडलेलं आहे, पाहू शकता. आता त्याचे छोटे छोटे तुकडे करत आहे.
काम कुठलं रे आहे ना माहिती पुढे पुढे पण मार ना. अरे केशन मोठी कुठे ती आणि केशाची केशाची ते केशन कुठे नाही आणले?
आण होई आण तुझ्या चल.
हा, आण.
किसवा तिथं
गेलं बाकी. हा किसवायला होईल.
तुला आणले ना.
कुऱ्हाडीशिवाय कसं आलं?
काय ना
कुऱ्हाडी नाही आणल्या.
थोडं तिकडं फोडायचे ना ते का जाडे जाडे तिकडे
अरे पण हा तोडायचं कशा?
हो का तोडायचं, हा मशीननी मारणार आहे. किसवायला नको, कैसे आहे किसवायला.
हा मग किसवा किसवा.
मग.
मित्रांनो, या आंब्याचे छोटे छोटे तुकडे कुऱ्हाडीच्या साहाय्याने केलेले आहेत आणि आता हे तुकडे कशा प्रकारे घेऊन जातात ते पाहायला मिळत आहे. पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे डोक्यावर घेऊन जात आहेत. हे छान अशा प्रकारे जस्ट काम सुरू आहे, पाहू शकता. मित्रांनो, कुऱ्हाडीच्या साहाय्याने पुन्हा एकदा छोटे छोटे तुकडे करत आहेत बारक्या भाईजे, पाहू शकता. आमच्या गावातील कारागीर आणि साईडला आहेत रमेश अण्णा. आणि आता जस्ट आमच्या घराचे काम पुन्हा एकदा जोमाने सुरुवात झाली आहे, पाहू शकता.
हॅलो काय
मिस्त्री आले आहे संतोष कुंभार, या ठिकाणी आपल्या कामात व्यस्त आहेत, लाईन दोरी लावत आहेत. त्या साईडला आहे सचिन कुले आणि सुनील निर्मळ सुद्धा पाहायला मिळत आहेत, आपल्या कामात व्यस्त आहेत. पाहूया कशा प्रकारे काम सुरू आहे.
मज भेटून जाओ दत्त सख्या. आणून घे.
लाईन दोरी तर लावून झाली आणि आता झाली होती चहा पिण्याची वेळ. तर छान अशा प्रकारे चहासुद्धा आली होती. तर चला चहा प्यायला. तर गावाकडचा कोरा चहा आणि छान अशा प्रकारे ऊनसुद्धा एकदम कडक आहे आणि या कडक उन्हामध्ये कोरा चहा पिण्याची मजाच वेगळी, ते सुद्धा कारागिरांसोबत, खूप छान.
हा
हो दिवस नवा तो आंब खाली मुदा लावायला कुऱ्हाडीने एक तास गेला असा.
आंबे सावल्याला हे बरं आहे हो.
एक तास काय एक तास होत नाही.
मग मशीन एवढं लगेच
हे आंबे हे बरं वाटायचं.
बरी होती पण बरी होती सावली, पण गेली.
काम होतं ना. त्या मशीन आहे म्हणून
आता ऐनबिन पण चांगला तोडतायत ना हो सगळं का?
नाही नाही आहे नाही गेलं.
आहे नाही, मालकाला हवं तेवढीच झाड विकत घेतला नाही त्या नाकाला.
मग ही बाकी यांना तोडून द्यासा म्हणे झटकन.
नाही
मग ते काय करायचे आता कोकणी जवळ?
ते आता ते रस्त्यावर येते तेव्हा उपटतील डायरेक्ट.
ना शेवटी काय ते रस्त्यातच जाणारच आहेत ते. मग ते आता तोडून दिले तर काय होतंय?
नको त्यांना या मालकाचं.
हा हो, ह्या मालकांचे आहेत, पण ते तोडून दिलं तर काय होईल?
मग ते त्यांना होतील ना, लाकडाला होतील त्यांना ते. आता मशीन आहे हाताबरोबर हे करून द्यायचा.
मित्रांनो, चिरा उचलण्याची ट्रिक बघा, अगदी सहजपणे हे चिरा उचलतात. अशा प्रकारे चिरा उचलून त्यांनी संपूर्ण घराला दिला आहे. हे आहेत सुनील निर्मळ उर्फ दादू, हसरं असं व्यक्तिमत्व, छान अशा प्रकारे काम करण्यात एक नंबर. आणि सोबत आहेत मिस्त्री संतोष कुंभार. छान अशा प्रकारे काम सुरू आहे, पाहू शकता. आणि या ठिकाणी आले आहेत आमच्या गावातील बाबू गडशी. आणि छान अशा प्रकारे जंगलमधून गाईगुरांना मस्तपैकी चारा चरवून पुन्हा आपल्या घरी आले आहेत, पाहू शकता. छान अशा प्रकारे गाई गुरे आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या कामात व्यस्त सुनील निर्मळ उर्फ दादू. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपापल्या कामात सर्वजण व्यस्त झाले आहेत. माल मिक्स करत आहेत. सचिन कुले आहे, तिकडे काकी आहे. छान अशा प्रकारे माल मिक्स करून मिस्त्रींना देत आहे, पाहू शकता. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चिरे घेऊन छान अशा प्रकारे कामाला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी मिस्त्री आहेत संतोष कुंभार, पाहू शकता. या ठिकाणी माल भरत आहेत. सकाळी केलेल्या आंब्याच्या झाडाचे छोटे छोटे तुकडे डोक्यावर घेऊन पाहू शकता सर्वजण जात आहेत. छान काम सुरू आहे. मित्रांनो, काम तर उन्हातून छान अशा प्रकारे सुरू आहे. तिकडे लाकडं तोडत आहेत आणि या ठिकाणी चिरा लावायचं काम सुरू होतं. आणि आईने अचानक आणलं आहे मस्तपैकी गावाकडील कोरा चहा. या कारागिरांसोबत कोरा चहा पिण्याला मजाच वेगळी असते. तर आपण सुद्धा घेणार आहोत कोरा चहा. या ठिकाणी संतोष कुंभार आहेत, कोरा चहा घेत आहेत. आणि आता आपण घेऊया गावाकडचा कोरा चहा. तर या मित्रांनो चहा प्यायला, गावाकडचा कोरा चहा मस्त.
मग दोन चार कशाला ठेवलेले ते उडवायचं झटकन.
त्यांना नको काय कसं
असं करू नका, आता उठवून टाका ते.
हो, पण ते मालकाचं काम व्हायला.
हा.
आणि आज मजुरीवर आहे.
मालका मजुरीवर आहे हो.
होय, पण त्याला असा नुसता सरसर 10 मिनिटात होतील तो पाच चार.
हो, ती सकाळी ही झाडं सकाळी
10 मिनिटात होत आहेत काय?
हा.
10 मिनिटात होत आहेत.
जरा फोडा व्हायचं, फोडायला हवी त्याची
लगेच काय कर 10 मिनिटात होईल.
तुकडे करून मागे घ्यायला वर.
का हो?
दिल्ली तेवढ्यासाठी पण बेकार दिसत नाही.
त्याला म्हणजे 10 मीटर होतं म्हणजे कापून होईल मात्र खाली.
होय, पण ते सारखं करायला होईल ना.
तो सारखं करायला गेलं झाला होता.
आम्ही येतो फोडायला दोघं दिवस.
हा घ्या, तुम्ही थोडा घ्या. ठेवता बाई किती नाकडा केशवर उडवत होतं ते बघ आता 5 मिनिटात कशी ती. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. ते नाकडा ते बघा आता चुरा करता ते नाकडा.
लगेच.
दे इकडे घे तांबे द्या.
जोडीवाला गेले, कुठे आले ते?
तो कुठे गेला इकडे वर गेला.
कोण गेला?
बोलायचे का म्हणजे वाटतं गेले वाटतं ते, गेले वाटतं ते.
तो रामू.
भेंड्या गेला, भेंड्या पण आला होता ना?
काय भेंड्या?
भेंड्या भाऊ.
भेंडे बिंडे सगळे ते जोडीवाल्याच सगळे.
मित्रांनो, या खूप दुपारी ऊन तर खूप झाले होती आणि आता काही क्षणात जेवायची सुट्टीसुद्धा होणार होती. त्यामुळे आता काही उरली सुरलेली कामं आता जस्ट सर्वजण करत होते. पाहू शकता या ठिकाणी एक झाड होतं, ते तोडल्यानंतर सर्वजण सुट्टी करणार आहेत. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, पाहू शकता संध्याकाळचे वाजले 4. पुन्हा एकदा आपण आलो आहोत पाहण्यासाठी इकडे. तर चला जाऊया. सकाळपासून मस्तपैकी झाडे वगैरे तोडून झालेले आहेत आणि आता पुन्हा आमच्या घराचं कामसुद्धा जोरात सुरू झालं आहे. 2-3 दिवस थांबलं होतं. तर चला पाहूया. रस्त्याला च्या बाजूची जेवढी झाडं होती तेवढी आता आम्ही तोडलेली आहेत, पाहू शकता. तर चला पाहूया. झाली काय? झाली? तोडतायत अजून. तर चला पाहूया आपलं घर. तर इकडे पाहू शकता बांधकाम सुरू आहे. इकडे हॉल आहे आणि इकडे किचनची खिडकी बसवली आहे, पाहू शकता. या ठिकाणी जस्ट आताच बसवली आहे.
परवा होय का? परवा.
बाकीची गाडी कुठे गेली?
बाकीचे फोडतात.
सगळे फोडीवर आहेत. मस्त तोडला हो, है ना, साफ झाले, उजेड झाला उजेड.
मग गडी बी लागतात ते वडायचे.
हा हा
असा खेळा बिडा असला ना, असा गडी असला की जोर लागतो ते.
कळतच नाही म्हणून.
हम्म.
लाकडा झालीत ना बहुतेक.
हम्म.
खुपटी भरेल काय?
हम्म.
हा
बरं. घाण दिलेली सगळ्या.
हा, पाहू शकता या ठिकाणी छान अशा प्रकारे काम सुरू आहे. आमच्या तिकडे घर बांधतायत, पाहू शकता. झालं आता. आणि इकडे आंबा तोडलेला आहे ना, ते कट करतायत. मित्रांनो, पाहू शकता आजच्या दिवसभरातील काम झालेलं आहे. या ठिकाणी चिरांमधील भेगा भरण्याचं काम सुरू आहे. पाहू शकता सिमेंटच्या साहाय्याने सर्वजण आजच्या दिवसाचं शेवटचं काम करत आहेत. हे काम झाल्यानंतर त्यांची सुद्धा आज सुट्टी होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवसभराचा व्हिडिओ झालेला आहे आणि आता जस्ट पाणी घालायचं काम सुरू आहे. पाहू शकता सर्वत्र पाणी घालत आहे. तर चला पाणी घालूया. आजचा अवतार पाहू शकता काम करून काय झालं आहे. इकडे सर्वेश आलाय. सर्वेश हाय कर, जा खेळायला, पोरं खेळतात तिकडे. चला आपलं काम करूया आपण. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपन्न करण्याची वेळ आलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू कोकणातील असाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर चला तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.